नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की jammukashmir मधील pahalgam या ठिकाणी कशा प्रकारे दहशतवाद्यांनी हल्ला घडवून आणला आणि त्या हल्ल्यामध्ये जवळपास 27 व्यक्तींनी जीव गमावला आणि अनेक व्यक्ती सध्या जखमी आहेत. सर्वप्रथम त्या 27 व्यक्तींना श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी तमाम भारतीय आणि maharashtraतील व्यक्तींना कळू इच्छितो की हा दहशतवादी संघटनेने कशा प्रकारे हल्ला घडवून आणला आणि त्या हल्ल्यामध्ये नेमकं घडलंय काय. सध्या पाहायला गेलं जे पर्यटक होते, पर्यटक jammukashmir मधील pahalgam या ठिकाणी पर्यटनासाठी गेले असताना त्या ठिकाणी या दहशतवादी हल्ल्यामध्ये ते व्यक्ती पोलिसांचा ड्रेस घालून परिधान करून आले आणि त्यांनी त्या व्यक्तींना त्यांचं नाव विचारलं, त्या व्यक्तींना त्यांचा धर्म विचारला, नाव आणि धर्म विचारून त्या व्यक्तींना गोळी मारली. म्हणजे याचा अर्थ त्या व्यक्तींनी hindu धर्म आहे असा उल्लेख केला की त्यांनी गोळी झाडली, म्हणजे याचा अर्थ त्यांनी hindu धर्मातील व्यक्तींना टार्गेट केल्यासारखं दिसतंय. या दहशतवादी संघटनेमध्ये 100% पाकिस्तानचा हात असावा. याचं कारण म्हणजे पाकिस्तान मधला जो लष्कर प्रमुख आहे त्या लष्कर प्रमुखांनी सांगितलं होतं hindu आणि मुस्लिम हे वेगळे आहेत. त्या लष्कर प्रमुखांना असं वाटलं की त्याचा पाकिस्तान म्हणजे भारत आहे का? अरे भारतामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक आहेत, पण त्या लोकांनी अशा प्रकारचा कधी हल्ला केला नाही. ते 100% पिलावळ पाकिस्तान या देशातील असावे. म्हणून narendrmodi साहेबांना विनंती आहे की यांचा 100% बदला घेतला पाहिजे आणि असा बदला घेतला पाहिजे की याच्या 7 जन्मापुढच्या यांना अशा प्रकारचा हल्ला घडवून आणण्याचा प्रयत्नही केला नाही पाहिजे. म्हणून सुरुवातीला लक्षात ठेवा, त्यांनी हल्ला करते वेळेस त्यांनी नाव आणि धर्म विचारला, कुठल्याही प्रकारची जात विचारली नाही. पण भारतामध्ये पाहायला गेलं, maharashtraत पाहायला गेलं तर आपण जाती धर्मावरून सध्या जास्त भांडण करतोय. या लोकांनी त्याचा फायदा घेतलाय. त्यांना माहिती आहे maharashtraमध्ये, भारतामध्ये जातीवरून कशाचे वाद चालू आहेत, पश्चिम बंगालमध्ये कशा प्रकारे वाद चालू आहे, त्याचा 100% या दहशतवादी संघटनांनी फायदा घेतला आणि धर्माच्या विरोधात त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला, hindu धर्मातील व्यक्तींना टार्गेट केलं आणि या ठिकाणी त्यांनी hindu धर्मातील व्यक्तींना टार्गेट करून भारताला असंतोष केलं. पण याचा परिणाम पाकिस्तानला कळायला पाहिजे की पुलवामा सारखी घटना घडली आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे पाकिस्तानला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागले. आता याचे 100% दुष्परिणाम भोगावेच लागणार, कारण narendrmodi साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही याचा बदला 100% घेताल म्हणजे घेतालच आणि घ्यायलाच पाहिजे. आणि अशा प्रकारे hindu धर्मातील व्यक्तीवर अन्याय होत असेल तर भारतातील तमाम hindu व्यक्ती कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करणार नाही. म्हणून या ठिकाणी या हल्ल्याचा निषेध प्रत्येक जाती धर्मातील व्यक्तींनी करायला पाहिजे, कारण त्यांनी भारतीय वासियांना कुठल्याही प्रकारची ठेस न पोहोचवता डायरेक्ट मृत्यूच्या आगी लावलंय. म्हणजे याचा अर्थ त्यांनी सुरुवातीला जात नाही धर्म विचारलाय, hindu धर्माचे म्हटलं की गोळी झाडली. म्हणून या ठिकाणी hindu धर्मातील प्रत्येक व्यक्तींना चीड आलीच पाहिजे.
कारण त्यांनी या वेळेस हल्ला करते वेळेस जात आणि धर्म विचारात घेतलाय. म्हणजे सुरुवातीला आपण म्हणत होतो की आतंकवाद्यांना, या दहशतवाद्यांना कुठल्याही प्रकारची जात नसते, धर्म नसते, पण यावेळेस त्यांना जात आणि धर्म का आठवली? 100% लोक म्हणत आहेत ते 100% बरोबर आहेत की ही जी पिलावळ आहे, हे जे दहशतवादी आहेत ते 100% पाकिस्तान या देशातील असतील तर जगातील कुठल्याही देशाने पाकिस्तान सोबत संबंध ठेवलाच नाही पाहिजे. तो जर भिकेला लागला तर भिकेला लागला तरी हरकत नाही, पण कुठल्याही देशाने त्यांना सहकार्य केलं नाही पाहिजे. अशा प्रकारच्या दहशतवाद्यांना सहकार्य करणाऱ्या देशांना 100% बहिष्कार टाकला पाहिजे. जगातील प्रत्येक देशांनी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे आणि भारतातील व्यक्तींनी या घटनेचा 100% तळागाळातून लोकांनी निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि या ठिकाणी केंद्र सरकारची जबाबदारी आहे की जे सध्या जम्मू काश्मीरमध्ये घडले त्याची जबाबदारी स्वीकारून याचा बदला 100% पाकिस्तानला दिलाच पाहिजे आणि दहशतवादी संघटनेना उकाडून फेकलंच पाहिजे. हीच तमाम भारतीय व्यक्तींची विनंती आहे. गृहमंत्री साहेब असतील, संरक्षण मंत्री साहेब असतील, या सर्वांना विनंती आहे की या दहशतवादी संघटनेचा बिमोड करून यांना चांगल्या प्रकारे उखडून फेकलंच पाहिजे. कारण यांची पिलावळ पाकिस्तानमध्ये जन्म घेत असेल तर पाकिस्तान देशातील दहशतवादी संघटनांना आणि पाकिस्तान मधील जे एखादे व्यक्ती असतील जे यांना सहकार्य करत असतील त्यांनाही धडा या ठिकाणी शिकवला पाहिजे. म्हणून भारतीय व्यक्तींची विनंती आहे, अशा प्रकारच्या घटना घडू नयेत आणि भारतामध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर hindu धर्मातील व्यक्ती या ठिकाणी शांत बसत नाही. hindu धर्मातील व्यक्ती 100% या घटनेचा बदला घेणार आणि या घटनेचा बदला केंद्र सरकारने जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. आणि या ठिकाणी दहशतवादी संघटनेना जागी चिरडून त्या व्यक्तींना शोधून दहशतवादी संघटनेचा बिमोड करून यांचं समूळ नष्ट केलं पाहिजे. आणि पाकिस्तान देशांचं सहकार्य असेल तर पाकिस्तान या देशाला सुद्धा 100% वाळीत टाकलं पाहिजे, बहिष्कार टाकला पाहिजे आणि 100% त्याला धडा शिकवला पाहिजे. पाकिस्तानातील व्यक्ती या ठिकाणी पाहायला गेलं, लष्कर प्रमुख जर अशा प्रकारची भाषा करत असतील तर यांना 100% सहकार्य त्यांचंच आहे असं यातून दिसतंय. म्हणून भारतातील व्यक्तींना कळायला पाहिजे की हा पाकिस्तान जो आहे हे दलिंदर अवलादी त्या ठिकाणी जन्म घेत आहे आणि हे दलिंदर अवलाद या ठिकाणी येते आणि दहशतवादी हल्ला घडवते. आणि भारतामध्ये जो सध्या चालू आहे ते कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी जे चांगले काम आहेत, लोक जाती धर्माचे एकत्रित राहत आहेत, हे पाकिस्तान दलिंदर देशाला देखवत नाहीये. पाकिस्तान देशाला वाटतंय भारतामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित नांदले नाही पाहिजे, हा त्याचा प्रयोग आहे. म्हणून अशा प्रकारचे भ्याड हल्ले करतोय आणि लोकांना मारतोय. तर या ठिकाणी केंद्र सरकारने अशा प्रकारचे इथून पुढे हल्ले होऊ नयेत म्हणून याचा बिमोड बदला घेतलाच पाहिजे आणि त्यांना चिरडलंच पाहिजे. 100% केंद्र सरकार जबाबदारी स्वीकारेल आणि माननीय narendrmodi साहेबांना प्रत्येक जनतेची विनंती आहे की याचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाहीत.